पांढरी खामणपूर येथील बौद्ध बांधवांनी काल विभागीय आयुक्त कार्यालय अमरावती येथे केलेल्या दगडफेक प्रकरणी व आंदोलनाला वेगळे वळण लागल्याप्रकरणी दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार बळवंत वानखडे यांनी प्रतिक्रिया देत झालेला संपूर्ण प्रकार हा अतिशय लाजिरवाणा आहे. काल जे काही घडलं त्याची कोणालाही अपेक्षा नव्हती. झालेल्या प्रकरणावर दोन्ही गटातील नागरिकांनी शांततेचं वातावरण पसरवावं. झालेल्या प्रकरणामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी मध्यस्थी करत आता ते गावामध्ये मीटिंग सुद्धा घेणार आहेत व गावातील प्रवेशद्वारासाठी मी निधी उपलब्ध करून देईल असे सुद्धा आश्वासन आमदारांनी दिलेलं आहे. आणि कोणीही कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये व सर्वांना योग्य तो न्याय मिळवून देण्यास प्रशासन समर्थ आहे असे सुद्धा त्यांनी यावेळी म्हटले. काल झालेल्या प्रकरणामध्ये राजकारण शिरलेलं आहे असे सुद्धा ते बोलले. दोन्ही गटांचा विचार करूनच पुढील काय तो निर्णय घेण्यात येईल अशी आश्वासात्मक भूमिका बळवंत वानखडे यांनी घेतलेली आहे.
प्रकार झाला तो अतिशय दुर्दैवी आहे. असं होणं अपेक्षित नव्हतं. ते आंदोलकसुद्धा शांततेत आतापर्यंत आंदोलन त्यांनी केलं आणि त्या गेटला जो विरोध आहे तो विरोध असण्याचं कारण नाही, कारण यापूर्वी त्या अनेक लोकांनी, नितीनभाऊ पटेल असतील, विजयभाऊ भोपले असतील, या सर्वांनी त्या गेटला निधीसुद्धा म्हणजे वर्गणीसुद्धा दिली, म्हणून गावात विरोध असण्याचं कारण नाही. परंतु कालच्या प्रकारात जे जे प्रकार जो झाला त्यामध्ये बाहेरच्या लोकांनी कुठंतरी राजकारण करावं, राजकारणामुळे तो प्रकार त्यांनी वाढवला आणि काल या पद्धतीची कायदा सुव्यवस्था बिघडली.
कोण राजकीय लोक या संदर्भात असं असू शकतात?
नाही, राजकीय लोक कोण असतील कोण नाही हे प्रशासन आता तपास करेलच, परंतु निश्चितच राजकारणाच्यामुळेच हे कुठलं तरी हे प्रकार वाढलं मला असं वाटतं.
तुम्ही काय आवाहन कराल लोकांना?
मी लोकांना आवाहन हेच करेल की आपण शेवटी गावात राहतो, शांततेत राहणं गरजेचं आहे आणि संबंध आहेत आपले, म्हणून दोन्ही बाजूच्या लोकांनी शांततेत राहावं असं मी आवाहन करेल.
कालच्या दगडफेकीनंतर गेटचा मुद्दा.
नाही, आता ते गावचे लोक आता कलेक्टर साहेबांनी सुद्धा त्याच्यात मध्यस्थीची भूमिका घेतली आणि गावात जाऊन मिटिंगसुद्धा घेणार आहेत. त्या पद्धतीनं गावकऱ्यांनी ज्या पद्धतीनं दोन्ही बाजूची मंडळींनी समजून ते गेट करण्याच्या संदर्भात चर्चा करतील.
ठीक आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.